बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र लातूरच्या उदगीर येथील राज्यस्तरीय युवक महोत्सवात स्थानिक पत्रकारांनी निषेध व्यक्त करत आयोजक जिल्हा क्रीडा अधिकारी आयात पत्रकारांविरोधात केला शिमगा साजरा उदगीर येथे क्रीडा व युवक मंत्रालयाच्या संचालनामार्फत उदगीर येथील जिल्हा परिषद ग्राउंडवर डिसेंबर एक ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत राज्यस्तरीय युवक महोत्सव आयोजित केला खरा पण या विभागाच्या अधिकाऱ्यांनी हेतू उदगीर येथील स्थानिक पत्रकारांना दूर ठेवले त्यांना निमंत्रण पत्रिकाही दिली नाही तर दुसरीकडे लातूर येथील महोत्सवाच्या लोगोचे अनावरण केले तर उदगीर येथील पत्रकारांना सोडून लातूर येथील पत्रकारांना वाहने देऊन सन्मानपूर्वक उदगीर येथील कार्यक्रमास घेऊन आल्याने स्थानिक पत्रकारांनी महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमातच आयोजक क्रीडा अधिकारी व आयात पत्रकारांचा निषेध करत शिमगा साजरा करून कार्यक्रमावर बहिष्कार घातल्याने आयोजकांना थंडीमध्येही घाम फोडला उपस्थित क्रीडा मंत्र्यांसह वरिष्ठाची गोची झाली क्रीडा व युवक विभागास उदगीरच्या स्थानिक पत्रकारांना दूर ठेवून महागात पडले असून आता वरिष्ठ या मुख्य अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतात हे पाहावे महत्वाचे ठरणार आहे पत्रकारांनी अत्यंत दुःखाची बाब आहे का जबाब आहे उजीर लोकशाही प्रिय गाव आहे मध्ये आमच्या मंत्र्यांनी एक चांगलं नियोजन केलं महाराष्ट्र पातळीवरचं युवक क्रीडा महोत्सव घेतला महाराष्ट्राचा हे आनंदाची बाब आहे पण यामागे षडयंत्र जे रचले गेलेलं आहे उजगीरच्या एकाही पत्रकाराला या संबंधात कुठलीच माहिती दिली एक महिन्यापासून कोणती दिली नाही एक दुसरी आमच्या उदगा उजगीरच्या पत्रकाराला या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका नाही तिसरी गोष्ट एवढा द्वेष करा। करा। का करावा महाराष्ट्र सरकारनं त्या क्रीडाधिकारी कोण जो आहे तिची चौकशी करा असली हिंमत तर आणि जर मुख्यमंत्री दलाल असेल त्याचे तर करू नका लोकशाही चुकाच्या उजीरमध्ये चांगलं आणि काय वाईट झालं या महासंमेलामध्ये आम्ही लिहिणारे पत्रकार आहोत चांगलंही लिहू आणि जे गल केले ते लिहू म्हणून ह्याला गळ दाखवायची होती कळलं का म्हणून आमच्या स्थानिक पत्रकाराला निमंत्रण न देता बाहेरचे पत्रकार आणले आम्हाला त्याचं काही भावडं वाटत नाही त्याचा त्याचा अधिकार म्हणून आमचा निषेध झाला आणि याची चौकशी वरुष पातळी होऊन राहिली पाहिजे आणि असंच अधिवेशन प्रत्येक वर्षी कुठं कुठं होत असतील आणि तिथल्या पत्रकार निमंत्रण देत नसतील पण ते त्यांचे त्यांचा अधिकारात आवाज उठवला नसतात पण उदीरचे पत्रकार एक क्रांतिकारक पत्रकारात जागरूक पत्रकारात लोकशाही शिकवणारे पत्रकार आणि ते असल्यामुळं आम्हाला निमंत्रण नाही म्हणून या शिक्षणाधिकारी याची दखल घ्या हे विशेष आहे मान्य ज्यांनी हे नियोजन केलं मंत्री महोदयाला ह्याची कल्पना आहे उदगीरच्या पत्रकाराला निमंत्रण केलं नाही उदगीरचे पत्रकार दुःखी कशी झालेली आहेत नाराज झाले आहेत पण त्याही मंत्र्याला कुठ तरी माझ्यापेक्षा कोण मोठा आहे मी म्हणजे ती उजवीमध्ये आहे ते सुद्धा जी एक उर्मी आहे ना सत्तेची उर्मी ती योग्य नाही साहेब म्हणून मी तुम्हाला सांगतोय आम्ही सगळे एक संघ एक पत्रकार तिथं बसला उजयेचा एक पत्रकार तिथं बसलाय असे दलाली पत्रकारात सुद्धा उद्या कोणती मारतील तर आम्ही बघून देऊ कारण का त्यांना काही फार स्वच्छ नाही जो बसलेला ना एक दोन तीन ते काही फार स्वच्छ नाहीत ते कसे कसे आहेत ते उजळ्यात जाऊ आणू ना ही बरोबर नाही संघटनेबरोबर ते सुद्धा पत्रकार राहिले पाहिजेत आणि तिने राहिलं नाही ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे त्यांचा स्वार्थाची गोष्ट आहे इथं सकाळचे प्रतिनिधी आहेत इथं पुण्यनगरीचे प्रतिनिधी आहेत त्यांना कर्तव्य बजावले पण आमच्याबरोबर आहे त्यांनी आज दिवसपासून कालपासून सगळ्या बातम्या त्यांच्या पेपरला टाकल्या पण ही जे शेवटचं जे उजव्याच्या वेळेस आमचं जे आंदोलन झालं ते फक्त पत्रकारिता जिवंत ठेवायची आहे पत्रकारा कोणी जेवू शकत नाही पत्रकाराला कोणी दाबवू शकत नाही हे दाखवून देण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं आहे जय हिंद जय भारत लोकशाहीचा विजय असो आज उदगीरमध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव या कार्यक्रमाचं रितसर निमंत्रण उदगीरच्या पत्रकारांना दिलं नाही आणि अनेक दिवसापासून उदगीरच्या पत्रकारांना डावलणे आणि उदगीरचा कार्यक्रम असताना लातूरला पत्रकार परिषदा घेणे आणि लोगोचं अनावरण करणे आणि आजच्या कार्यक्रमाला लातूरचे पत्रकार त्यांना सन्मानानं पत्रिका देऊन त्यांची व्यवस्था टी डी ए देऊन इथं आणणे हे जे क्रीडा विभागानं चालवलेला प्रयत्न आहे हा म्हणजे उदगीरच्या पत्रकारांचा अपमान करणारा आहे म्हणून सर्व आमचे पत्रकार उदगीरचे यांनी आज घोषणा देऊन या क्रीडा युवा महोत्सवाचा आयोजकांचा निषेध करून या ठिकाणी वॉकआउट केलेला आहे आणि उदगीरचे सर्व पत्रकार एक आहेत हे दाखवून दिलेलं आहे रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज साठी लातूर देवनी प्रतिनिधी सगीर मोमीन